कराडमध्ये अपमान झाल्यानंतर औंधचे संस्थानिक देशपांडे यांनी एकशे पन्नास वर्षापूर्वी कडेगाव येथे मोहरम सोहळा सुरू केला. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारं कडेगाव या गावाचं नाव देशभरात प्रसिद्ध आहे. या सोहळ्याच्या सुरुवात मात्र स्वाभिमानी घटनेतून झालेली आहे. औंध संस्थानिक परशुराम देशपांडे यांनी या सोहळ्याच्या प्रथेला सुरुवात केली. एक अठराशे ऐंशी साली देशपांडे यांना कराड नेते मोहरम सोहळ्यात त्यांचा अपमान झाला आणि त्यांनी निर्धार केला की दुनिया आदर्श घेईल असा सोहळा कडेगाव येथे करून दाखवणार आणि त्यांनी तसंच केलं. त्यांनी संकल्प करून अठरा पगड जातींना सोबत घेऊन या उत्सवाला सुरुवात केली आणि परंपरा प्रथा ठरल्या आणि बघता बघता दीडशे वर्ष पूर्णही झाली आहेत आणि देशभर हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जात आहे. ही सुरुवात कशी झाली याचा उलगडा मोहरम निमित्ताने देशपांडे यांचे पणतू यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे.
निखिल देशपांडे या मोहरमचं ज्या ज्यांनी सुरुवात केली या मोहरम सणाची, हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रवर मुख्य प्रवर्तक परशुरामभाऊ देशपांडे औंध संस्थानचे जावई यांचा मी नातू मा पणतू. या कडेगावमध्ये अठराशे ऐंशी साली हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेले या ताबूताची सुरुवात माझे पणजोबा परशुरामभाऊ देशपांडे औंध संस्थानचे जावई यांनी सुरुवात केली. कराड येथे मोहरमचा सण पाहण्यासाठी गेले असता त्यांचा यथोचित तिथे सन्मान झाला नाही. त्यावेळी तिथं त्यांनी प्रार्थना केली की कडेगावमध्ये असा मोहरम करेन की कडेगाव कराडच काय, महाराष्ट्रातील लोक हे सण उत्सव बघायला येतील. आणि त्यांनी त्यानुसार कडेगावमध्ये कडेगावातील तत्कालीन प्रतिष्ठित लोक देशमुख, पाटील, वाळिंबे, सुतार, बागवान, आतार, शेटे या सर्वांना एकत्रित केलं. त्यांना जमिनी इनामवतनं दिली, घरदारं दिली आणि त्यांना यापासून खर्चासाठी उत्पन्नाचा स्रोत तयार करून दिला. आणि मग हिंदू मुस्लिम ऐक्याच्या या मोहरम सणाची या कडेगावमध्ये सुरुवात झाली आणि उंच ताबूत करायला सुरुवात झाली. हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी ज्या महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळकांनी आपलं आयुष्य वेचलं त्या हिंदू मुस्लिम ऐक्याचं खरं स्वरूप कडेगावपासून, एका छोट्याशा कडेगावपासून सुरुवात अठराशे ऐंशी साली झाली. आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचा हा प्रतीक असलेला मोहरमचा सण आम्ही सर्व हिंदू मुस्लिम बांधव अशाच पद्धतीनं स सुरू सुरू ठेवून ही परंपरा पुढं आम्ही प जोपासत राहू.
Bureau report, S B N Marathi.